जय गजानन. भक्तगण हो, हा भाग श्री Gajanan Maharaj लीलास्थळ यात्रेचा पन्नासावा भाग आहे. हे पन्नास भाग श्री गजानन माऊलींच्या कृपा आशीर्वादाने शक्य झाले. तसेच हे भाग पूर्ण होण्यासाठी ज्यांचे सहकार्य आणि प्रोत्साहन लाभले त्यांचे धन्यवाद. असेच सहकार्य आणि प्रोत्साहन यापुढेही आमच्या पुढील भागांना आणि यात्रांनाही लाभो हीच सदिच्छा. जय गजानन. ह्या भागात आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मीनारायण खेतान यांच्याबद्दल. भारतात ब्रिटिशांची राजवट आल्यापासून सर्वत्र अस्थिरता निर्माण झाली. त्यांची दडपशाही अन्याय आणि अत्याचाराने भरलेली होती. स्वातंत्र्य सैनिकांना त्यांचा भयानक त्रास होताच, पण सर्वसाधारण माणसालाही त्याची झळ लागल्याशिवाय राहिली नाही. त्या काळात राजस्थानमधील व्यापार करणारी बरीचशी मंडळी सर्व भारतभर जेथे व्यापार मिळेल तेथे पसरली आणि तेथेच पुढे स्थायिक झाली. व्यापाराच्या निमित्ताने राजस्थानहून सोनाबाई बलदेवदास खेतान आपल्या एकुलत्या एका मुलास घेऊन शेगावला आली. तेव्हा लोहमार्ग हा फक्त मुंबईपासून कलकत्त्यापर्यंतच होता. अशा वेळेस सोनाबाई आपल्या मुलास म्हणजे लक्ष्मीनारायण यास घेऊन राजस्थानहून भुसावळपर्यंत उंटावर बसून आली आणि तेथून रेल्वेने शेगाव येथे आली. शेगाव त्या काळी व्यापारासाठी प्रसिद्ध होते. तेथे कापूस आणि धान्याची मोठी बाजारपेठ होती. शेगाव येथे येऊन सोनाबाईने भाड्याचे घर घेतले आणि घरच्या घरीच डिंक, लोणी, कापूस यांची विक्री करून तिने आपल्या उदरनिर्वाहास सुरुवात केली. या बाईचे पती बलदेवदास हे मृत्यू पावले होते आणि मुलाची जबाबदारी तिच्यावर आली होती. शेगावमध्ये स्थिर स्थावर झाल्यावर तिने आपल्या मुलास व्यावहारिक ज्ञान मिळावे यासाठी एका व्यापाराकडे बिनपगारी काम करण्यास ठेवले. पुढे काही वर्षांनी तिने शेगावातील एक जागा भाड्याने घेतली आणि त्याच ठिकाणी स्वतःचे दुकान सुरू केले. दुकानाच्या मागील बाजूस ती राहू लागली.
लक्ष्मीनारायण खेडोपाडी जाऊन डिंक, लोणी आणि कापूस खरेदी करत असत. काही वर्षांनी त्यांना व्यवसायात चांगल्यापैकी यश मिळाले, पैसा आला. ते ज्या जागेत राहत होते ती जागा त्यांनी विकत घेतली. दुकानही व्यवस्थितपणे चालू लागले. व्यवहारातील हिशेबीपणा, मेहनत आणि मनाची जिद्द यामुळे त्यांची भरभराट होऊ लागली. राजस्थानमध्ये जन्मलेल्या लक्ष्मीनारायण खेतान यांचा विवाह मनमाड येथील दगडाबाईसोबत झाला. गरिबी आणि हलाखीच्या परिस्थितीत त्यांनी दिवस काढले खरे, परंतु शेवटी त्यांचे चीज झाले. घरी असलेले किराणा मालाचे दुकानही चांगलेच चालू लागले. लक्ष्मीनारायण यांची आई अतिशय धार्मिक होती. ती साधू संतांना अतिशय मान देत असे. शेगावचे संतश्रेष्ठ योगीराज श्री Gajanan Maharaj लहर आली की त्यांच्या दुकानाच्या पायरीवर जाऊन बसत असत. तेव्हा ही म्हातारी महाराजांना जेवायला देई. महाराज दिलेली भाजी भाकरी त्या ओट्यावरच बसून खात आणि निघून जात. मुलाचे लग्न होऊन बरीच वर्षे झाली तरीही घरी पाळणा हलत नाही याचे दुःख सोनाबाईस होते. घरी सर्व काही होते तरीही घराण्याला वंशज म्हणजे नातवंड नव्हते. हीच त्या म्हातारीची व्यथा होती. महाराजांना तिचे दुःख कळल्याशिवाय कसे बरे राहील? लक्ष्मीनारायणही धार्मिक वृत्तीचे होते. पहाटे चार वाजता उठून जवळच असलेल्या प्राचीन मारुती मंदिरात ध्यान करावे, घरी पूजा आणि गीतापाठ करावा, नंतर दुकानात बसावे असा त्यांचा नियम असे. ते अंगात बारकशी घालीत असत. बारकशी म्हणजे एक प्रकारची बंडी, जिला बटनाऐवजी बारा ठिकाणी कसे बांधलेले असतात, म्हणून तिला बारकशी असे म्हणतात. ते दुपारी जेवायला गेले म्हणजे अंगातील बारकशी काढून दुकानातील खुंटीवर टांगून ठेवत. जेवून आले की पुन्हा ती बारकशी अंगात घालून दुकानात बसत. एकदा अंगातील बारकशी खुंटीला टांगून ते जेवायला आत गेले. त्या दिवशी नेहमीप्रमाणे दुपारी महाराज दुकानाच्या पायरीवर न बसता सरळ दुकानात गेले आणि त्यांनी ती खुंटीवरील बारकशी घेतली. ते रस्त्यावर आले आणि ती बारकशी फाडून तिचे सात तुकडे केले आणि वर फेकून दिले. इतक्यात लक्ष्मीनारायण जेवून बाहेर येतात तो त्यांना हा प्रकार दिसला.
तेथे काही लोकही गोळा झाले. महाराजांनी ते तुकडे वर फेकत म्हटले, आजपासून याचे जुने गेले, नवीन निर्माण होईल भले, सत्याशी मात्र सोडू नये. ही घटना इसवी सन एकोणीसशे आठ नऊ सालची. खरोखरच महाराजांची त्यांच्यावर कृपा झाली. त्यांच्या कृपेने लक्ष्मीनारायण यांची भरभराट तर झालीच, शिवाय त्यांना एकोणीसशे नऊ साली पहिला मुलगा झाला. महाराजांनी त्यांच्या बारकशीचे सात तुकडे केले होते. त्याप्रमाणे पुढे लक्ष्मीनारायण यांना सात मुले झाली. पहिला भोलानाथ, दुसरा सूरजमल, तिसरा चतुर्भुज, चौथा छगनलाल, पाचवा गजाधर, सहावा मखनलाल आणि सातवा द्वारकादास. संतांच्या खुणा संतच जाणतात. अशी होती महाराजांची लीला. महाराजांनी अनेक भक्तांवर कृपा केली, त्यातीलच हा एक प्रसंग. शेगावमध्ये सध्या जेथे खेतान गेस्ट हाऊस आहे तेथेच पूर्वी लक्ष्मीनारायण खेतान यांचे घर आणि दुकान होते. त्या ठिकाणीच महाराजांनी हा बारकशी फाडण्याचा चमत्कार केला होता. अशा या कृपाप्राप्त दाम्पत्याने महाराजांवर अतिशय भक्ती केली. पूर्वजन्मीच्या सुकृत्याने या थोर संतांचे दर्शन त्यांना घडले हे विसरून कसे बरे चालेल. लक्ष्मीनारायण यांची अतिशय भरभराट झाली. त्यांनी पुढे औषधांचे दुकान सुरू केले. ते अजूनही त्याच ठिकाणी खेतान मेडिकल या नावाने अस्तित्वात आहे. श्री गजानन महाराजांच्या कृपाप्राप्त लक्ष्मीनारायण खेतान यांचा मृत्यू दिनांक चार जुलै एकोणीसशे अडुसष्ट साली झाला. अशा प्रकारे महाराजांच्या कृपेने त्यांचा वंशवृक्ष भरभराटीस आला.
भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.